नमस्कार. वृश्चिक राशींच्या मंडळींसाठी कसा असेल नोव्हेंबर दोन हजार पंचवीस? या महिन्यात तुमचे व्यक्तिमत्व तेजस्वी आणि प्रभावशाली दिसणार आहे. नेतृत्व गुण तुमच्यातील स्पष्ट दिसणार आहेत. त्या जोरावर तुम्ही नेतृत्व करू शकतात. लोक तुमच्याकडे आकर्षित होऊ शकतात. तुमच्या विचारात नेमकेपणा आणि निर्णय तुमचे स्पष्ट दिसणार आहे, तर्कशुद्ध वाटणार आहेत. तुमचं लेखन, बोलणं, अध्यापन किंवा डिजिटल माध्यमात कार्य करणाऱ्यांना विशेष लाभ या महिन्यात होणार आहे. कधी शब्द अधिक धारदार होऊ शकतात, त्यामुळे बोलताना संयम ठेवा, शब्दांवर लक्ष ठेवा. आपल्या शब्दांनी कोणाचं मन दुखावणार नाही याची काळजी घ्या. या काळात तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे, परंतु त्याचं रूपांतरण अहंकारामध्ये सुद्धा होऊ शकतं, ते होऊ देऊ नका. गुरु नवमात असल्याने जुनी गुंतवणूक किंवा नवीन प्रकल्प लाभदायक या महिन्यात ठरणार आहेत. कौटुंबिक मालमत्ता, जमीन जुमला, शिक्षण किंवा आध्यात्मिक कार्यातून या महिन्यात पैसा प्राप्त होऊ शकतो. तुमच्या परिश्रमामागे नशिबाची मजबूत साथ असणार आहे. या महिन्यात उत्तम धनलाभ होण्याची शक्यता आहे. वरिष्ठ व्यक्ती, गुरुजन किंवा धार्मिक संस्थांच्या माध्यमातून या महिन्यात वृश्चिक राशीच्या मित्रांना लाभ होण्याची शक्यता आहे. या महिन्यात तुम्हाला तीर्थयात्रेचा योग, पुण्यकर्म करण्याचा योग, धार्मिक कार्य करण्याचा योग येणार आहे. धार्मिक मार्गाने भाग्यवृद्धी आणि नाव लौकिक तुमचा वाढणार आहे. शनी मीन राशीत असल्यामुळे आध्यात्मिक, मानसशास्त्रीय किंवा संशोधनात्मक शिक्षणात तुमची ह्या महिन्यात प्रगती होणार आहे. विद्यार्थी मित्र शिक्षणामध्ये गंभीर, मेहनती आणि सातत्यपूर्ण राहणार आहेत. संततीबद्दल जबाबदारीची भावना मात्र निर्माण होणार आहे. मुलांच्या शिक्षणाबद्दल चिंता वाढू शकते. पती पत्नीच्या प्रेमात त्याग, दूरत्व आणि भावनिक दुखावणं संभावतं. अति अपेक्षा करणं टाळलं पाहिजे. आपल्या अपेक्षाच आपला त्रास देतात. पत्नीकडून, पतीकडून, व्यावसायिक भागीदाराकडून जास्तीच्या अपेक्षा करणं टाळलं पाहिजे. आपल्या भावनांच्या बाबतीत आपण संतुलन, इमोशनल बॅलन्स या महिन्यात साधला पाहिजे. भागीदारीच्या व्यवसायामध्ये आपले गैरसमज वाढू शकतात. कदाचित भागीदाराबरोबर वादविवादही होऊ शकतात. या महिन्यामध्ये सरकारी क्षेत्र, राजकीय क्षेत्र, प्रशासकीय क्षेत्र, अध्यापन क्षेत्र, सार्वजनिक क्षेत्र यामध्ये मान सन्मान तुम्हाला मिळणार आहे. व्यावसायिक क्षेत्रात पुढे जाण्याच्या वाटा तुमचे स्वागत करत असतील. चालायला लागा आणि पुढे जा. बुध अष्टमेश असल्याने तुम्हाला रहस्यमय, आध्यात्मिक, तांत्रिक किंवा ज्योतिषीय विषयात रस राहणार आहे. तुम्ही गोष्टींची सखोल चिकित्सा करणारे राहाल, म्हणजे तुम्ही या महिन्यात ट्रूथ सीकर असाल. नेहमीपेक्षा या महिन्यात आपली प्रगती ही तुम्हाला जास्त जाणवणार आहे. कदाचित धनलाभही या महिन्यात जास्त होऊ शकतो. या महिन्यात वृश्चिक राशीच्या मंडळींनी महादेवाची उपासना करायची. जिथे श्रद्धा असते तिथेच फळ मिळत असतं. शुभम भवतु.